भावांनो कष्टकऱ्यांना आत्ता येताना गाडीवर काही लोक माझी माहिती आई सुद्धा तुम्हाला भेटायला साप भाव माना त्यावेळेस सोबत असलेल्या जयश्री पाटलांनी माझ्या छोट्या मुलीला पाच वर्षाच्या घेऊन माझा धनगर भाऊ पुढं पुढं आपली कुटुंब घेऊन होतात तेव्हा माझ्या मुलीला आता तिथे दाखवलं सी शिप्स आणि तीन महिला आणि ती, ती कुटुंब चाललेलं म्हणजे ही अवस्था आजही या ताप त्या उन्हा मध्ये या काळातही माझ्या आदिवासी असल्याचं हे मी तुमचं माझ्या रक्ताचं नातं म्हणून आलो हे मला तुम्हाला भावांना मी त्या कोपराला गुळ लावायला आलो नाही किंवा लक्षात घ्या मला बोलताना फार राखून तोडून आणि संविधानाच्या दा आधारे बोलावं मांडत असतो मी हीच वाट पाहत होतो की ह्याच सुरुवात होणार होती आणि थोडं कायदेशीर बोलू होता ऐकणार शांत ते मी बोलू का मग शांत پيلو संविधानाला मानणारे असे आंदोलन करते आपण सगळे त्याचबरोबर माननीय श्री बोराडे साहेब जे आत्मक्लेश एकत्रित करून आपल्या धनगर ¡Maldición! एकदा कायद्याचा बोलत असतो आणि तसाच होत असतो आणि तसा आपण सगळ्यांनी अनुभवलेला नाही म्हणजे नाही असतो ना भावांना माहि्या देवी भावकरांचे विचार आणि तत्कालीन त्यांचे राजपद्धती त्याचबरोबर भारतीय संविधानामध्ये दिलेले अधिकार हे दोन्ही विचार संविधानातले आणि महाल्यादेवी होळकरांचे हे सारखेच आहे हे मी की चूट तुम्हाला सांगत आहे <प्राद>। महाल्यादेवी होळकरांचे विचार आणि भारतीय संविधान देवी होळकरांच्या काळामध्ये आपण ज्या प्रकारे पाणी पिण्यासाठी पान वाटे हे करण्यात आले त्याला आपण काय म्हणतो पाणी बारवा तयार करण्यात आल्या त्याच बारवा कशा प्रकारे असावा आणि माणसा